विचारपूस केली. पीडितेची तब्येत व्यवस्थित आहे. मी डॉक्टरांची टीम पूर्ण पीडितेबरोबर आहे. मेडिकल झालेलं आहे. यामध्ये एफ आय आर पाहण्यापूर्वी आणि जबाब पाहण्यापूर्वी मी पीडितेशी चर्चा केली की घडलेली घटना कशी होती, काय झालं, तब्येत कशी आहे याची विचारपूस केली. यामध्ये संबंधित पीडिता ही सुरतची राहणारी आहे. शिक्षणासाठी ती पुण्यात आलेली आहे. मित्रासमवेत रात्री दीड वाजता ती बोपदेव घाटामध्ये फिरण्यासाठी गेली असता या तीन नराधमांनी ते हेरून आधी त्यांना दमदाटी केली, त्यांना भीती दाखवली आणि मित्राला धमकी देत संबंधित पीडितेला बाजूला घाटापासून बऱ्याचशा अंतरावर आत घेऊन जात या तिन्ही नराधमांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा होईलच. भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. कडक कारवाई होत आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यापर्यंत राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल. रात्री दीडची वेळ असल्यामुळे आणि घाटापासून बऱ्याचशा आतल्या बाजूला असल्यामुळे पीडितेला आरोपींचे चेहरे फारसे दिसलेले नाहीयेत, पण जसे चेहरे दिसले तसे त्याचे स्केचेस बनवले गेले आणि हे स्केचेस हे पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. यापूर्वीही जे गुन्हेगार आहेत त्यांचे देखील फोटो.